हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल तर मीही खूप मस्त आहे. तर खूप दिवसानंतर मी आज ब्लॉग बनवते, कारणही त्याला तसंच होतं, कारण मी माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी गावी होते आणि माझ्या आयुष्यात पण अशा खूप मोठ्या मोठ्या गोष्टी घडल्या, खूप प्रॉब्लेम्स आले, त्यामुळे मला कधी ब्लॉग बनवताच आला नाही आणि टाईम पण भेटत नाही. आद्विक पण काही बनवू देत नाही, तो तर दिवस दिवसभर फोनच घेऊन असतो. त्यामुळे कधी टाईम भेटला तर मी शॉर्ट व्हिडिओ बनवते आणि तो टाकते. तर मागच्या महिन्यातच मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, म्हणजे एक स्टोरी टाकली होती, जे माझ्यासोबत गेले 2-3 महिन्यात जे घडलं. तर त्यावर सगळ्यांच्या कमेंट होते की असं ताई तुझ्यासोबत काय घडलं, म्हणजे कशामुळं झालं वगैरे. तर आज मी त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला देणार आहे. तर त्या प्रश्नांची उत्तरे ऐकण्यासाठी तुम्हाला हा ब्लॉग पूर्णपणे बघावा लागेल आणि या ब्लॉगच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे नक्की माझ्या बाळाला काय झालं होतं. त्यामुळे हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझे 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट व्हायचे आहेत. आत्ता माझे 7,500 सबस्क्रायबर झाले, तर प्लीज त्यासाठी मला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझं खूप खूप म्हणजे खूप मी मेहनत करते माझं चॅनल ग्रो व्हावं म्हणून. कारण मध्ये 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 खूप माझा गॅप पडला, त्यामुळे माझे सबस्क्राईब पण वाढेना झालेत आणि वॉच टाईम पण वाढेना झाला आहे. त्यामुळे प्लीज मला सपोर्ट करा, कारण माझी खूप इच्छा आहे आणि माझं स्वप्न देखील आहे की मी मोठी नाही पण छोटीशी यूट्यूबर व्हावं. सो प्लीज सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करू. तर ही गोष्ट आहे 6 महिन्यापूर्वीची. तर 6 महिन्यापूर्वी जानेवारी म्हणजे 31 जानेवारीला मी माझ्या एका मुलीला जन्म दिला आणि 1 फेब्रुवारीला म्हणजे ती माझी जी मुलगी होती ती एक्सपायर झाली. तर एक्सपायर होण्याचं कारण काय, नक्की तिला काय झालं होतं, तुम्हाला आधी नेमकं तिला काय कारण म्हणजे प्रॉब्लेम झाला होता ते समजलं नाही का? तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये देणार आहे. तर 1 वर्षापूर्वी मी सेकंड प्रेग्नन्सी कन्सीव्ह केली होती. म्हणजे मला इतक्या लवकर प्रेग्नन्सी ठेवायचीच नव्हती, पण असं बोलतात की आज शेजारी पाजारी असू दे किंवा आपल्या घरातलेच रिलेटिव्ज वगैरे सगळे म्हणतातच की आता तुझं जे पहिलं मूल आहे ते 2-3 वर्षाचं आहे, आता लगेच दुसऱ्या मुलाचा विचार कर, त्याच्यासोबतच ते पण मोठं होईल आणि आपण त्यामध्ये वाहत जातो. तर मला प्रेग्नन्सी राहिली. माझे मिस्टर मला बोलत होते की नको, इतक्या लवकर नको, गॅप असू दे, त्याला पण सांभाळायला तुझे पण हाल होतील, तो पण थोडा मोठा होऊ दे, त्याला पण कळू दे. आणि घरच्यांचं ऐकून ऐकून मी प्रेग्नन्सी ठेवली. मग नंतर मिस्टरही म्हणले ठीक आहे, असू दे, तुला जर ठेवायचं असेल तर तू ठेव. तर असेच आमचे सुखाचे दिवस चालू झाले. त्यानंतर माझी प्रेग्नन्सी जर्नी चालू झाली. त्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे, प्रेग्नन्सी राहिली की हॉस्पिटल आलं, त्यानंतर गोळ्या, त्या हॉस्पिटलच्या फेऱ्या. आणि माझं कसं होतं की आधी मी माझ्या पहिल्या प्रेग्नन्सीच्या वेळी गावी होते, त्यामुळे माझं ट्रीटमेंट होतं ते तिकडेच होतं. त्यानंतर आम्ही मुंबईला शिफ्ट झालो. मुंबईला शिफ्ट झाल्यानंतर इथे हॉस्पिटलचं काही आम्हाला माहीत नव्हतं, त्यामुळे मी माझं जे दुसऱ्या प्रेग्नन्सीचं ट्रीटमेंट होतं ते मी गावीच ठेवलं. त्यामुळे मला सारखं महिन्याला गावी जायचं व रिटर्न परत मुंबईला यायचं, या सगळा प्रवास, दगदग यामुळे तर माझे खूप हाल झाले. पण हाल झाले त्यानुसार माझं म्हणजे अनुभवत होते मी माझं प्रेग्नन्सीची जर्नी सगळी अनुभवत होते. जाऊ दे म्हणले, यातून आपण लवकर सुटणार आहोत, बस काहीही होऊ दे, लगेच ऑपरेशन करून टाकायचं वगैरे. सगळा विचार झाला, मी स्वप्न रंगू लागले. म्हणता म्हणता 5वा महिना लागला. 5व्या महिन्यामध्ये आम्ही जी 3D sonography असते ते आम्ही कोल्हापूरमध्ये जाऊन केलं. त्यामध्येही माझे सगळे रिपोर्ट्स होते ते नॉर्मल आले. त्यामुळे तर आणखी मी खुश होते, ते पण माझे मिस्टर पण खूप खुश होते. ठीक आहे. त्यानंतर मग आम्ही मुंबईला आलो. डॉक्टरांचा सल्ला घेतला आणि मुंबईला आलो. डॉक्टर बोलले ज्या तुमच्या आधीच्या गोळ्या आहेत ते कंटिन्यू करा. मग आम्ही मुंबईला आल्यानंतर आम्हाला 6व्या महिन्यामध्ये, म्हणजे डॉक्टरांनी तर आम्हाला 7व्या महिन्यामध्येच सोनोग्राफी करायला सांगितली होती, जी रेग्युलरची आपली असते मंथली. पण आम्ही 6व्या महिन्यामध्ये मी इथे आले, म्हणजे 6वा महिना माझा हां संपला होता, 7वा महिना मला लागला होता. आणि आम्ही असं गप्पा मारत मी आणि माझे मिस्टर बसले होतो. तर मला थोडं थोडं असं जाणवत होतं, म्हणजे वेगळंच असं जाणवत होतं. तर मी माझ्या मिस्टरांना म्हणलं की काय हो, आपण एकदा सोनोग्राफी करून घेऊया का, कारण आता सगळं आहे तर व्यवस्थितच आहे, पण तरीही आपल्या मनाला. तर बघा, आद्विक आत्ताच झोपून उठलेला आहे. तर असंच आम्ही गॅलरीमध्ये बसलो होतो आणि मी त्यांना म्हणलं की अहो, आपण एकदा मनाला म्हणजे मनात शंका नको म्हणून एकदा सोनोग्राफी करून घेऊया, कारण आता आपलं 5व्या महिन्याची आपण 3D sonography केली होती, ती तर सगळी नॉर्मल आली, तर करून घेऊया. तर ते म्हणत होते राहू दे, आत्ताच तर केली आहे, 15 दिवस पण झाले नाहीत वगैरे, आणि तू कशाला लगेच घाई करायल्यास, आणि माझ्याकडे अजून पगार पण झाला नाही, त्यामुळे पैसे पण नाहीत, तर पगार होऊ दे आपण करूया. पण अचानक असं माझ्या मनात काय म्हणजे कसं काय आलं मला नाही माहीत, पण मी उठलो आणि ते बोलले ठीक आहे आणि चल जाऊन येऊया. आम्ही हॉस्पिटलला गेलो.
मग तसं नाही करायचं तरी. आम्ही हॉस्पिटलला गेलो आणि नंबर लावला. नंबर लावल्यानंतर माझा नंबरच लवकर येईना आणि खूप वेळ झाला आणि डॉक्टर पण नव्हते. मग त्याने आम्हाला रिटर्न पाठवलं आणि ते बोलले की तुम्ही उद्या सकाळी या. आणि आम्ही गेलेलो होतो त्या दिवशी त्यांना मिस्टरांना सुट्टी होती आणि दुसऱ्या दिवशी त्यांना सुट्टी मिळणार नव्हती. मग ते बोलले ठीक आहे, तू येऊन जा मुलाला ठेवून घरी. तर मी बोलले ठीक आहे, मी येऊन जाते, माझी मी करून जाते सोनोग्राफी. तर दुसऱ्या दिवशी मी आले. दुसऱ्या दिवशी मी आल्यानंतर त्यानंतर मी हॉस्पिटलला गेले. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर मला त्यांनी सोनोग्राफी करायला घेतलं. सोनोग्राफी करायला मला वाटते त्यांनी 1.5 ते 2 तास माझी सोनोग्राफी केली. तेव्हाच मला समजलं होतं की काही ना काहीतरी प्रॉब्लेम असेल, पण त्यांनी मला सांगितलं नाही. मी डॉक्टरांना विचारलं की डॉक्टर काय झालं आहे, सगळं व्यवस्थित आहे ना की काही प्रॉब्लेम आहे? कारण आजपर्यंत 1.5 ते 2 तासाची कोणाची सोनोग्राफी केली नव्हती आणि माझी तर नाहीच नाही. मला बोलले ठीक आहे, तुम्ही आता घरी जावा आणि तुमचे रिपोर्ट्स उद्या येतील आणि तुम्ही काही येऊ नका, तुमच्या मिस्टरांना पाठवून द्या. तर ठीक आहे म्हटलं मी आणि मी सोनोग्राफी केली आणि घरी आले. तर माझ्या मनात ते कुठेतरी होतंच की बाबा काय झालं असेल, त्यांनी माझी इतके वेळ सोनोग्राफी का केली. तर मी मिस्टरांना फोन लावला, ते बोलले की तू नको टेन्शन घेऊ, मी कामावरून येताना रिपोर्ट्स घेऊन ये आणि सांगतो तुला काय झालं ते. तर दुसऱ्या दिवशी माझे मिस्टर गेले रिपोर्ट्स आणायला, तर त्यांना तिथं त्यांनी सांगितलं की असं असं बाळाला झालं. तर माझे मिस्टर घरी आले, पण त्यांच्या चेहऱ्यावर त्यांनी मला असं दाखवून दिलं नाही की आपल्या बाळाला काहीतरी झालं. ते एकदम नॉर्मली होते, फ्रेश होते. आणि आम्ही असं बसलो आणि ते म्हणजे आम्ही 6व्या माळ्यावर राहतो. तर ते मला बोलले की मी खाली जाऊन येतो. खाली जाऊन आल्यानंतर माझ्या मनात तर जास्त शंका आली. त्यांना म्हणजे ते मनात ते कंट्रोल करणार दुःख होईना त्यांना. आणि ते इथं माझ्या पुढ्यात तर ते रडू शकत नव्हते. ते खाली गेले आणि तिथे रडू लागले. तर मीही उठले, म्हणलं असं कसं अचानक बाहेर गेले, काय झालं असेल. आणि मी जेवायला बोलूनच खाली गेले तर हे रडत होते. तरी पण त्यांनी मला काही सांगितलं नाही. तर मी पण जेवले नाही. ते थोडं जेवले, मला बोलले काही नाही, तू काही टेन्शन घेऊ नकोस आणि आपल्या बाळाला म्हणजे तुझ्या पोटात पाणी कमी पडले आणि ते काय होऊन जाईल. त्यानंतर मी यूट्यूबला व्हिडिओ वगैरे बघितलं तर त्याच्यात असं सांगितलं होतं की एवढं काही नाही, पाणी कमी झालं तर ते सलाईन्स वगैरे सोडून ते वाढवता येतं. त्यामुळे मी त्या टेन्शन घेतलं नाही. पण त्यांच्या मनात ते रात्रभर तोच विचार चालू होता. जेवलो आम्ही, बसलो आणि मला बोलले की उद्याच्या उद्या आपल्याला गावी जायचं आहे. तर ते उठले आणि मला बोलले की उद्याच्या उद्या आपल्याला गावी जायचं आहे. तर मी म्हटलं असं का अचानक का, काय झालं? त्यांनी मला काहीच नाही सांगितलं. मला बोलले की आधी जे आपले जे डॉक्टर आहेत पटेल साहेब, हां, ते ठेवा, आपण घेऊन जाऊ. पटवेकर साहेब आहेत, त्यांच्याकडे आपण दाखवून घेऊया आणि पाणी वगैरे काय कमी पडलं असेल तर तिथे सगळं त्यांच्याकडून सगळं विचारून म्हणजे सलाईन्स वगैरे लावून घेऊया. तर मी म्हटलं ठीक आहे. आम्ही त्याच रात्री म्हणजे त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याच रात्री आम्ही गाडीला बसलो, गावी गेलो. गावी गेल्यानंतर मी नंबर लावले, नंबर लावला आणि मम्मी, मी आणि माझे मिस्टर आणि माझं बाळ आम्ही गेलो हॉस्पिटलला. हॉस्पिटलला गेल्यानंतर रिपोर्ट्स वगैरे दाखवले. त्यानंतर त्यांनी माझी तिथे पण एकदा सोनोग्राफी केली. सोनोग्राफी केल्यानंतर मी बाहेर आले, खुर्चीवर असे बसले डॉक्टरांच्या समोर. माझे मिस्टर होते बाजूला आणि मी साईडला होते. आणि त्यांनी डायरेक्ट सांगितलं की सॉरी, आमच्या हातात काही नाही आणि तुमच्या बाळाच्या मेंदूमध्ये बबल्स झाले, गॅप पडला आणि ते म्हणजे धोक्याचं आहे तुम्हाला, पुढे आयुष्यात तुम्हाला धोक्याचं आहे, त्यामुळे तुम्हाला आत्ताच्या आता ते डिलिव्हरी करून किंवा ॲबॉर्शन करावं लागेल. एवढं ऐकलं ना, एवढं डोकं माझं सुन्न झालं की विचार करू नाही शकत. 7 महिने त्या बाळाला मी पोटामध्ये वाढवलं, एवढा त्रास सहन केला, गोळ्या खाल्ल्या, इकडून तिकडून धावपळ केली, एवढी स्वप्न रंगवली. ते म्हणजे मी काही इमॅजिनच करू शकत नव्हते. मी एवढा दंगा केला, एवढी रडली. माझी मम्मी होती, मम्मीला घट्ट मिठी मारून मी रडले. आणि असं अचानक 15 दिवसामध्ये काय झालं समजलंच नाही. आधी तर सगळे रिपोर्ट्स नॉर्मल होते. डॉक्टर बोलले की यात तुमचा काही प्रॉब्लेम नाही आहे, बाहेरचं काहीतरी इन्फेक्शन झालं आहे आणि त्यामुळे ते त्याला तसा प्रॉब्लेम झाला आणि त्याच्यावर काहीच करता येत नाही. आणि ते बोलले की माझ्या हातात देखील काही नाही, तुम्ही म्हणजे पर्सनली कुठेतरी जाऊन कोणाला तरी असं हे करून तुम्ही ते चोरून करा. कारण 7वा महिना माझा संपत आला होता, 8वा मला लागणार होता. पुढे मला काहीच समजेना, म्हणजे मी काय करायचं काय नाही. माझे मिस्टर तर बोलले की तू नको विचार करू, ते तर काय करणार. मला सपोर्ट करायला, आधार द्यायला त्यांच्याशिवाय कोणीच नव्हतं. त्यांनी पुन्हा एकदा विचारलं की डॉक्टर, यावर काही उपाय आहे का, म्हणजे पुढे जन्माला आल्यावर बाळ त्याला काहीतरी ऑपरेशन करून किंवा काहीतरी करून ते सरळ होतं. डॉक्टर म्हणले काहीच नाही, आम्ही त्याची गॅरंटीच देऊ शकत नाही, कारण त्या मेंदूलाच पाणी झाले आणि ते अपंगच जन्माला येणार. त्यानंतर ते अपंगच जन्माला येणार, तर पुढे काय करायचं हाच विचार समजेना. आणि डॉक्टर पण ती केस हातात घेईना. तर त्यानंतर त्यांनी खूप जणांना फोन लावले, सगळ्यांना विचारलं, पैशाची पण जोडणी नव्हती, कारण सरकारीमध्ये तर कोणीच हातात घेईना. त्यानंतर आम्ही CPRला गेलो, म्हणजे आमच्या इथेच म्हणजे जे सरकारी हॉस्पिटल आहे गारगोटीमध्ये, तेथे ॲम्ब्युलन्स केली आणि मला त्यातून ते घेऊन गेले. तर आम्ही कोल्हापूरच्या CPRमध्ये मला तिथे घेऊन गेले.
3 दिवस मी त्या दारात उभी होती CPRच्या, पण मला कोणीही आत घेतलं नाही, कारण माझी ती अशी कंडिशन होती की मला 8वा महिना लागणार होता आणि जर त्यांनी माझं ॲबॉर्शन केलं किंवा काय केलं तर त्यांच्यावर केस होणार होते. आणि आधी ते बोलत होते की तुम्ही केस फाईल करा आणि मग त्यानंतर या तुम्ही, आम्ही म्हणजे हे करू. पण ह्या म्हणजे आम्हाला भानगडीत पडायचं नव्हतं केसमध्ये वगैरे, कारण त्याने रिपोर्ट्स पण बघितले तरी पण ते हातात मला घेईना. काय करायचं, मला तर जास्तच त्रास होत होता, मला श्वास घेता येत नव्हता. 3 दिवस मी फक्त अशी दारात, मला चालता येत नव्हतं, फिरता येत नव्हतं. मग मी त्यांना म्हटलं की अहो काही पण करा, किती पण पैसे जाऊ दे, पण मला आत्ताच्या आत्ता दवाखान्यात घेऊन जावा. त्यानंतर असंच मग एक देवासारखा एक माणूस आला, म्हणजे ज्या ॲम्ब्युलन्समधून मी इकडे आले होते CPRला, त्या माणसाने एका डॉक्टरांचा नंबर दिला आणि तिथे मला माझे मिस्टर वगैरे गाडीवरून घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर मला वाटते आम्ही 4 वाजता तिथे गेलेलो. 4 वाजता गेल्यानंतर ते बोलले की मनात शंका नको आणि डिलिव्हरी तुमची करू, तुम्ही काही घाबरू नका, पण तरी पण एकदा आपण सोनोग्राफी करून घेऊया, त्याच्यात पण तोच हे आलं तर आपण मग काय पर्यायच नाही, मग ते तुमच्या हातात आहे. मग त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा सोनोग्राफी केली. 5,000ची सोनोग्राफी करून त्याच्यातही तोच फॉल्ट निघाला. मग शेवटी पर्याय नव्हता आणि डॉक्टर बोलले की की मी काही न करता तुमची डिलिव्हरी होणारच आहे, तुम्हाला आता 5 मिनटात कळा सुरू होणार आहे, ते होणार, कारण तुमचं बाळाचं जे हे पिशवीचं तोंड उघडलं आणि बाळ तुमचं जन्माला येणार आहे. त्यानंतर मला 5:30ला त्याने ॲडमिट करून घेतलं. थोड्या थोड्या मला कळा सुरू झाल्या. कळा सुरू झाल्यानंतर माझ्या कळा इतक्या इतक्या वाढल्या, त्यांनी मला बरोबर 12:30चं टायमिंग दिलं होतं डिलिव्हरीचं. इतका त्रास सहन केला, इतकं मी हॉस्पिटलमध्ये तोडफोड केली की मला तर त्रासच चालू आहे ना, इतक्या कळा इतक्या कळा की तुम्ही सांगूच नका, इतक्या वेदना होत होत्या. कारण जे माझ्या बाळाचं जे डोकं होतं ते मिनटाला वाढत होतं, मिनटाला वाढत होतं. म्हणजे मला पण धोका होता आणि त्या बाळाला तर होताच, पण मला तर जास्त धोका होता. त्यानंतर 7 तास मी कळा सहन केल्या. माझी मम्मी रडली, माझा नवरा मला बघून रडला, माझे सगळे घरातले जे होते सगळे रडले, कारण की माझी अवस्था इतकी वाईट होती ना, मी नाही सांगू शकत. जगते की मरते असं झालं होतं. मी तर इतकी ओरडत होते की माझं सीझर करा, सीझर करा, पण डॉक्टर बोलत होते नाही, तुझं नॉर्मलच होणार आणि तुला नॉर्मलच करायचे. खूप ओरडले, विनंत्या केल्या, पण नाही. आणि शेवटी माझी 11:45ला डिलिव्हरी झाली. डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्ही इमॅजिन करू शकत नाही की मला मुलगी झाली होती आणि ती इतकी छान होती आणि ती रात्रभर अशी रडत होती. माझ्या साईडला तिला झोपवलं होतं आणि देवानं इतकं छान मुलगी देऊनसुद्धा काय माहीत कोणाची नजर लागली होती आमच्या बाळाला, तर आमचं ते बाळ खूप विचार केला, खूप विचार केला, काय करता येईल का, काय होईल का, तर काहीच नाही झालं. तिला आम्ही वाचवू नाही शकलो. देवाने इतकं अशी वेळ कुणाच्याच आयुष्यात होऊ नये. तो हा विचार ना केला ना तर डोळ्यात पाणी येते. इतका त्रास सहन करून 7 महिने म्हणजे पोटात तिला सांभाळून एवढ्या काळात सहन करून शेवटी हाती काहीच लागलं नाही आणि ते माझं बाळ माझ्यापासून दूर गेलं. आणि आमच्या हातात तरी काय नव्हतं. जर ती जन्माला आली असती तर तिलाच त्रास होणार होता, शेवटी आम्हालाही होणार होता. कारण तिच्या जो मेंदू होता त्याच्यामध्ये पाणी झालं होतं आणि तो दिवसेंदिवस वाढत जाणार होता, ती अपंग होणार होती आणि ती एक मुलगी होती. तर तिचं पण हाल आम्हाला बघवले नसते आणि आमचे पण हाल आम्हाला म्हणजे कोणालाच बघवले नसते. आणि खरंच जे लवकर समजलं म्हणून तीही हे झाली, मोकळी झाली आणि आम्हीही मोकळे झालो. कारण सांगूच शकत नाही की पुढं काय झालं असतं आणि काय नाही. तिच्याही जीवाला धोका होता, माझ्या तर होताच होता. आणि या सगळ्यातून आता मी पार पडले. कधी कधी ह्या गोष्टींचा पण विचार येतो की असं का झालं का नाही. आणि एकदा एकदा असंही वाटतं की देवानं आपल्याला लवकर म्हणजे आपल्याला लवकर हे कळालं म्हणून तर आपण आज असे आहोत, नाही तर मग पुढे काय झालं असतं कोणालाच माहीत नव्हतं.